सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथे उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काल कोसळला. 8 महिन्यापूर्वीच पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालं होतं. मराठी माणसांचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याबाबत असे दुर्दैवी प्रकार घडावेत यामुळे संबंध महाराष्ट्राच्या भावना दुखावल्या आहेत. या पार्श्वभूमीवर शहर काँग्रेसच्या वतीनं शिवपुतळ्यासमोर निदर्शनं करण्यात येऊन सरकारचा निषेध करण्यात आला. महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा वंदना पाटील यांनी सरकारचा निषेध केला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रत्नागिरी इथे बसवलेला पुतळा हा अतिशय निकृष्ट दर्जाचा बसवण्यात आल्यामुळे तो पडला. या सरकारला शिवाजी महाराजांप्रती आस्था नाहीये, मोदी सरकारला तर मुळीच नाहीये. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा समुद्रात होणारं स्मारक फक्त एक वीट न लावता त्याच्यात देखील प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. याच्यावरून सिद्ध होतं यांना आमच्या देशाच्या, आपल्या देशाच्या छत्रपतींबद्दल मोदी सरकारला आस्था नसल्यामुळे अपमान करण्यासाठी हा पुतळा बसवला होता की काय छत्रपतींचा, ही एक माझ्यासारख्या कार्यकर्ती पुढे प्रश्न पडलेला आहे. महाराष्ट्रात छत्रपतींवर प्रेम करणारे, देशात छत्रपतींवर प्रेम करणारे जनता आहे. समस्त जनतेची महाराष्ट्र शासनाने व मोदी सरकारने माफी मागावी.
या दुर्घटनेची नैतिक जबाबदारी स्वीकारून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी काँग्रेस कार्यकर्त्यांनी केली. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.